नांदणी येथील माधुरी हत्तीला गुजरातला नेण्यात आले. त्याचा निषेध आणि माधुरी हत्तीला मूळ ठिकाणी परत आणण्यासाठी जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मिरज प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी धनंजय भिसे यांनी बोलताना म्हटले, खरं तर माधुरी हत्ती एक हत्ती नाही तर ती शतकान शतकांच्या परंपरेचा, भक्तीचा आणि नात्याचे प्रतीक आहे. पंचकल्याण महोत्सवामध्ये तिची उपस्थिती म्हणजे भक्तांसाठी ऊर्जा आणि आनंद निर्माण करणारी ती बहुमोल ऊर्जा होती. तिला आपण सदर प्रकरणात लक्ष घालून नांदणी येथे परत माधुरी हत्तीला तिच्या मूळ ठिकाणी स्वस्ती श्री जैन मठात परत आणण्यासाठी प्रयत्न करावेत, असे निवेदन देण्यात आले. यावेळी पप्पू शिंदे, अशोक कोकळे, जावेद शिकलगार, विनायक पवार, किरण मगदूम, बापू भाजीवाले, इरफान इनामदार इत्यादी उपस्थित होते.
आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय नांदणी येथील माधुरी हत्तीचं जे काय आता जे काय प्रकरण चालू आहे हे खरं तर महाराष्ट्राला एक प्रकारे कलंक लावण्यासारखं झालेलं आहे. माधुरी हत्ती ही जैन समाजाबरोबर महाराष्ट्र समाजाची जी काही अस्मिता होती या अस्मितेला या सरकारनं, ह्या अंबानी सरकारनं, ह्या अंबानी पैशाच्या जोरावरती जो का हत्ती नांदणीच्या मठातला जो का हत्ती आहे तो गुजरातला जो का हलवलेला आहे ह्याचा प्रथम मी जिजाऊ चॅरिटेबल संस्थेतर्फे निषेध करतो. खरं तर आम्ही या ठिकाणी बघितलो नांदणी हत्तीच्या विषयासंदर्भात आज जी काय चर्चा चालू आहे, वैद्यकीय कारण देऊन, हे वैद्यकीय कारण देऊन त्यांनी हा जो हत्ती जो काय गुजरातला हलवलेला आहे हा खरं तर चुकीचा आहे. जर तुम्हाला खरोखर वैद्यकीय कारण असेल तर ज्या संस्थानांना या सांभाळलेल्या हत्ती आहे त्यांना तुम्ही खरं म्हणजे निर्देश द्या आणि सांगा की हत्तीची तुम्ही योग्य प्रकारे काळजी घेतलेली पाहिजे. मला विश्वास आहे, महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास आहे की हत्तीची देखभाल ह्यांच्यासारखी कुठलीच कुठलीच लोकं करू शकणार नाहीत. मिरजेतला किंवा इतर समाज जो काय जैन समाज आहे, जैन समाजाबरोबर जो काय महाराष्ट्राला इतर समाज आहे त्या इतर समाजाचा ही जी ही जैन ही हत्ती ही अस्मिता आहे आणि ह्या अस्मितेला जर कोण कलंक लावत असेल, कोण धक्का पोचवत असेल तर कदापि आम्ही हे सहन करणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जी काय माधुरी हत्ती आहे, हे माधुरी हत्तीला जे काय गुजरातला नेलेलं आहे ते परत आणल्याशिवाय आम्ही जिजाऊ चॅरिटेबल संस्था आम्ही गप असणार नाही, ह्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. त्याचबरोबर आम्ही आज निवेदन देण्यासाठी आज इथं आलेलो आलेलो आहे. ठिकाणी आज या ठिकाणी दुसरी गोष्ट निदर्शनाला आली, प्रांत ऑफिसमध्ये आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती जयंती साजरी करण्यात आली. पण जी जयंती साजरी करण्यात आली ती एखाद्या खुर्चीवरती फक्त फोटो देऊन हार अर्पण करण्यात आला, तर ह्याचाही आम्ही निषेध करतो. हे शासकीय कार्यालय ज्या मानवांनी ज्या आदिमा ज्या मानवांनी खरं म्हणजे ह्याची निर्मिती केली आणि त्यांची जर जयंती तुम्ही अशा पद्धतीने जर साजरी करता असाल तर हे खरं तर चुकीच्या चुकीचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे आम्ही खपवून घेणार नाही. या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे आणि त्याचाही या ठिकाणी आम्ही निषेध करतो. तसेच माधुरी हत्ती हिला लवकरात लवकर नांदणी येथे जिनसेन स्वस्तिक जैन मठात परत आणण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करेन.